एक्झॅक्टली.
माझा फक्त प्रश्न त्यांना एवढाच होता की तुम्ही सेकंडला मला कसं काय काढलं, कसं काय, म्हणजे मला त्याचं जाणून घ्यायचं होतं.
पण जान्हवी, त्यांचं नाव मला एका वेनी फेअर वाटतं. तू सांग, जर फर्स्ट याला ते आपण त्यांचं नाव देतो.
नाही, फेअरच आहे ना, फेअरच आहे. मला फक्त क्लिअर करायचं होतं की का, म्हणजे काय विचार करत होते. आता तो बोलला की निकी बोलत होती, मग म्हटलं तू निकीच्या डोक्याने चालताय का?
निकीनी पहिल्याच ह्याच्यात म्हटलं होतं म्हणे की आमचं नाव जान्हवीचं नाव.
मग हे बघ, पहिल्या ह्याच्यात घेतलंच तरी मला चाललं असतं. मग पण ते काय सेकंडला घेतला ना, सो I was like म्हटलं ॲ, कारण की मी तिथे ना गेमचा विचार करत होती. म्हटलं ओके नेक्स्ट ह्याला ना आपण असं करूया, बजरच्या आधीच इकडे तिकडे. म्हटलं तर मी घेतोय जान्हवी. ॲ जान्हवी?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.